काही दिवसांपूर्वीच कर्नाटकी बेंदूर सण साजरा झाला. इचलकरंजीतील बेंदूर सणाला 119 वर्षांची पवित्र परंपरा आहे. वृषभ राजाबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी संस्थान काळापासून इचलकरंजीत पारंपरिक पद्धतीनं बेंदूर सण साजरा होतो. पण यावर्षी बेंदूर सणाच्या निमित्तानं इचलकरंजीत निघालेली मिरवणूक म्हणजे डॉल्बीचा अतिरेक आणि तरुणाईचा उन्माद दाखवणारी होती. डोळ्यासमोर अंधारी येईल असे तीव्र क्षमतेचे रंगीबेरंगी लेझर लाईट, डॉल्बी समोर बेभान होऊन नाचणारी तरुणाई आणि प्रचंड गर्दीमध्ये भांबावलेले भेदरलेले बैल अशा वातावरणात निघालेली ही मिरवणूक भारतीय सणांच्या परंपरेला काळीमा फासणारी ठरली. काही ठराविक राजकारणी आपली वोट बँक सांभाळण्यासाठी भारतीय संस्कृती आणि परंपरा सुद्धा पायदळी तुडवत आहेत, हेच या निमित्तानं दिसून आलं.
गणेश आगमन किंवा गणेश विसर्जन मिरवणुकीत आपण आजवर डॉल्बीचा दणदणाट ऐकत आलोय. लग्नाच्या वरातीमध्ये सुद्धा हल्ली डॉल्बी हवाच असतो. वाढदिवस, निवडणूक या निमित्तानं सुद्धा डॉल्बीचा अट्टहास संपत नाही. पण यंदा इचलकरंजीमध्ये चक्क बेंदूर सणादिवशी निघालेल्या मिरवणुकीत सुद्धा डॉल्बीचा अतिरेकी वापर दिसून आला. वास्तविक बेंदूर हा सण भारतीय कृषी परंपरेबद्दल आणि निसर्गाबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा सण असतो. या दिवशी बळीराजाला शेतात मदत करणाऱ्या बैलाची पूजा करून त्याला सजवून मंगलमय वातावरणात मिरवणूक काढली जाते. इचलकरंजीतील बेंदूर सणाला 119 वर्षाची परंपरा आहे. आजवर बेंदूर सणानिमित्त दरवर्षी इचलकरंजीमध्ये पारंपरिक वाद्यांच्या साथीनं मिरवणुका निघायच्या, पण त्यामध्ये किमान एक शिस्त असायची, पावित्र्य असायचं. पण यावर्षी इचलकरंजीत बेंदूर सणाच्या निमित्तानं निघालेली मिरवणूक पाहिल्यानंतर उन्मत्त तरुणाईचा लगाम सुटलाय हे दिसून आलं. डोळ्यांना झेपणार नाहीत असे प्रखर लेझर लाईटचे झोत, कानाचे पडदे फाटतील अशी डॉल्बीची भिंत आणि त्यावर बेभान होऊन नाचणारी तरुणाई आणि या गर्दीतच बैलांना सामील करून त्यांच्यावर वेगळाच अत्याचार बघायला मिळाला. डॉल्बीच्या आवाजानं, लेझर लाईटनं आणि गर्दीनं ते मुके जीव भेदरले होते. शिवाय सारासार विचार गमावलेल्या काही तरुणांकडून अधूनमधून बैलांसमोर मोठमोठे बॉम्ब लावले जात होते किंवा फटाक्यांची आतषबाजी केली जात होती. त्यामुळं हे बैल आणखी भांबावले होते. पण मिरवणूक काढणाऱ्यांना त्याचं सोयर सुतक नव्हतं. बेंदूर सणाच्या नावाखाली निघालेल्या मिरवणुकीत प्रचंड उन्माद, हायदोस आणि धिंगाणा दिसून आला. सुमारे 3 तास इचलकरंजीतल्या प्रमुख मार्गावरून डॉल्बीच्या भिंती लावून ही मिरवणूक सुरू होती. अगदी पोलीस उपाधीक्षक निवासस्थानासमोर आल्यानंतरही मिरवणुकीतील डॉल्बीचा जीवघेणा आवाज कमी झाला नव्हता. इचलकरंजीतील सुमारे 13 मंडळांनी एकत्र येऊन काढलेली बेंदूर सणानिमित्तची ही मिरवणूक म्हणजे भरकटलेली तरुणाई आणि मुक्या प्राण्यांचा छळ याचं निर्देशक होती. या मिरवणुकीमुळे पुन्हा एकदा काही गंभीर प्रश्न समोर आलेत.
आगामी विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून काही राजकीय मंडळी अशा मिरवणुका काढण्यासाठी आर्थिक रसद पुरवतात आणि तरुणाईला एक प्रकारे वाहवत नेतात. वोट बँक सांभाळण्यासाठी जर काही राजकारणी मंडळीच भारतीय संस्कृती, विवेकबुद्धी विसरून तरुणाईला डॉल्बी, लेझर लाईट आणि अन्य सोयीसुविधा देत असतील तर खऱ्या अर्थानं आपली संस्कृती आणि लोकशाही धोक्यात आली आहे. एरवी गणेश उत्सवात डॉल्बी विरोधी मोहीम उघडणाऱ्या पोलीस यंत्रणेला बेंदूर सणानिमित्त इचलकरंजीत झालेला डॉल्बीचा अतिरेक दिसला नाही की राजकीय दबावामुळे पोलिसांची सुद्धा गळचेपी होतीये याचं उत्तर शोधण्याची आता गरज आहे.